कारण पोदा सुद्धा लक्षात तसंच आहे. आता बघा, बिस्लरीचा बॉक्स या ठिकाणी कागद मैदानात गेला.
बिस्लरीवाले कोण अरे दुकानदार, ती कागदात जाऊन बाहेर काढ पाठ दिशे, परत बोलणार नाही.
हा निळा कासरा एक नंबर राखीव तास उभे आहेत ना दादा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सोशल फाउंडेशन वडूज आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गड क्रमांक आदतचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर, अतिशय सुंदर. गड क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. 1चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी गणेश बिलारे कोरेगाव, कैलासवासी मदन पैलवान रेठरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पाहिली. रेठरेकरांचा आदत किंग राजा पाल आणि त्याच्याबरोबर इस्लामपूर पेठकरांचा माणिक पाळाला. सुंदर गाडी आणली विशाळावर येलेवाडीकरांनी. विजय गाडी मालकाचं विशाळ हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.